नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Satish Satpute Ahmednagar येथे असतो आणि नगर जिल्ह्यात मी पाणी पाहत असतो. परवा हा जो व्हिडिओ तुम्हाला साईडला जोडलेला आहे तो अहमदनगर जिल्ह्यातील निंबळक जे गाव आहे अहमदनगरजवळ एक दहा ते बारा किलोमीटरवर तिथे हा बोर दिलेला आहे. ॲक्च्युली या बोरचं असं झालं की जो बोर आपण पॉईंट दिला होता त्या पॉईंटवर गाडी चालू केली आणि चाळीस फुटावर बीट तुटलं. बराच प्रयत्न करूनही ते बीट निघालं नाही आणि म्हणून थोडासा पॉईंट सरकून एक फूट पूर्व बाजूला पॉईंट घेतला. पाण्याची शाश्वती होतीच, कारण तो जो सप होता तो मोठा होता, पण तरीसुद्धा मी जे की शेतकरी होते त्यांना सांगितलं होतं की तुमचं नशीब, कारण ज्यावेळी आपण पॉईंट काढतो त्यावेळी सेंटर पॉईंट बघून देतो. दोन तीन स्ट्रीम्स ज्यावेळेस एकत्र येतात तिथं आपण पॉईंट देत असतो, पण एका स्ट्रीमवर किती पाणी लागेल, किती फुटावर लागेल हे आपण सांगू शकत नाही अंदाजवरनं एवढा. आणि तरीसुद्धा ज्यावेळी त्यांनी बोर चालू केला त्या ठिकाणी तर साठ फुटाला पहिलं पाणी लागलं आणि साठ फुटापासनं ते अडीचशे फुटापर्यंत पाणी वाढत गेलं. जवळजवळ चार इंच ते पाणी लागलेलं आहे. आणि अडीचशे फुटानंतर गाडी खाली त्या बोरचे गाडीवाल्यांनी सांगितलं की आता गाडी खाली जा चालणार नाही किंवा पाण्याचं प्रेशर एवढं आहे की बीट फिरतंय नुसतंच जाग्यावर, पाईप फिरतोय आणि खाली डेप्थ ड्रिलिंग होत नाही आहे, आणि मग तिथं बोर थांबवला. तर जर तुम्हाला कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. नगर जिल्ह्यात कुठेही तुम्हाला बोर पॉईंट घ्यायचा असेल तर संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो.